आज की नाही सुरणाची भाजी केली. त्यासाठी सुरण आणल्यावर त्याचे बारीक चिरून तुकडे केले आणि त्याला चांगलं तीन चार पाण्यातून धुवून घेतलं. धुवून झाल्यानंतर त्याला एका टोपात उकडत ठेवलं. उकडताना त्याच्यामध्ये मीठ आणि कोकम टाकलं. कोकम मात्र टाकायला पाहिजे त्या भाजीत, नाहीतर घसा खवखवतो. सुरण उकडून होईपर्यंत इकडे मी कढईत तेल तापत ठेवलं. तेलामध्ये तेजपत्ता टाकला आणि कांदा चिरलेला टाकला, टोमॅटो टाकले, हळद, मालवणी मसाला, आलं लसणाची पेस्ट आणि आपलं कांद्या खोबऱ्याचं वाटण, हे सगळं वा परतून चांगलं घेतलं. तेल सुटेपर्यंत चांगलं परतलं त्याला आणि त्याच्यामध्ये गरम मसाला आपला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हा जो सुरण होता उकडलेला तो मी टाकला आणि त्याच्यामध्ये चवीला थोडंसं मीठ टाकलं. मीठ जरा कमी टाकायचं कारण आधी पण सुरणात टाकलेलं आहे. आणि त्याला झाकण मारून थोडं पाणी टाकून झाकण मारून शिजायला ठेवलं. त्याला काही जास्त वेळ लागणार नाही शिजायला, कारण आधीच उकडून घेतलेलं आहे. चांगलं एक दोन चांगला कड आल्यानंतर झाकण बाजूला करून वरून कोथिंबीर टाकली आणि मग ही अशा प्रकारे आपली भाजी खायला तयार. अगदी नॉनव्हेजसारखी भाजी चवीला खूप भारी लागते.